प्रिय ग्रामविकास परिवर्तक, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या महत्वाकांक्षी अशा महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाचा तुम्ही एक महत्त्वाचा भाग आहात. खाजगी कंपन्यांसोबतच्या भागीदारीतून ग्रामीण महाराष्ट्रातील हजार गावांमध्ये सामाजिक परिवर्तन घडवण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. हेच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी गेले एक वर्ष महाराष्ट्रातील दुर्गम भागात आपलं कार्य निरंतर सुरू आहे. कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार यांपासून दूर राहत केवळ नियुक्त केलेल्या गावाच्या विकासासाठी आपण मेहनत घेत आहात. शासनाच्या विविध योजना, उपक्रम तुम्ही यशस्वीपणे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवत आहात. ग्रामीण महाराष्ट्रात सर्वांगीण सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी कार्य करणाऱ्या या अभियानाचा आपण कणा असून तुम्ही घेत असलेल्या मेहनतीला माझा सलाम. स्पर्धात्मक प्रक्रियेतून अनेक आवेदकांमधून आपली निवड झाली होती. प्रशिक्षणानंतर नेमलेल्या गावांमध्ये सुरुवातीला तुम्हाला अनेक अडथळे आले. गावकऱ्यांसाठी तुम्ही बाहेरची माणसं होता. कसलीही तमा न बाळगता एका अनोळखी गावात जाऊन त्या गावाचं वातावरण, रूढी परंपरा, लोकांचं राहणीमान, वागणं बोलणं अशा विविध गोष्टींना अकस्मात करणं हे मोठं आव्हानात्मक होतं. मात्र निराश न होता हे आव्हान आपण यशस्वीपणे पेलवत बाहेरून आलेला माणूस ते गावकऱ्यांचा आपला माणूस हा बदल घडवून आणलात. लोकसहभागातून गाव विकास आराखडा व त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आपण केलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. डिजिटल व गुणवत्तापूर्ण शिक्षण, पक्की घरे, पिण्याचे सुरक्षित पाणी, कौशल्य विकास, शेतीविषयक मार्गदर्शन, आरोग्य, स्वच्छता इत्यादी विकास ध्येयांवर कार्य करत गावांना सक्षम करण्याचा आपले प्रयत्न सुरूच आहेत. गावची समस्या ही आपली समस्या मानून तुम्ही नेहमीच त्याचा पाठपुरावा करता. गावात वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत गावात नवचैतन्याचं वातावरण निर्माण केलं गेलंय. हाकेला सर्वप्रथम धावणारा अशीच स्वतःची ओळख तुम्ही तयार केली आहे. समृद्ध ग्रामीण महाराष्ट्राच्या वाटचालीत आपण देत असलेले योगदान अतुलनीय असून भविष्यात या उपक्रमाबरोबरच तुम्ही गावकऱ्यांचा नेहमी स्मरणात राहाल हे नक्की. तुमच्या हातामध्ये नवनिर्मितीचा सुगंध आम्हाला जाणवतो. आम्ही केवळ एक दिशादर्शक असून तुमच्या याच हातांमुळे महाराष्ट्रातील गावांमध्ये परिवर्तन घडणार आहे. या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला जोमाने काम करण्याची प्रेरणा देण्याचा माझा प्रयत्न असून तुम्ही ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी योग्य त्या योग्य ते कार्य कराल असा मला विश्वास आहे.
आपल्या या राष्ट्रबांधणीच्या कार्याला एक वर्ष पूर्ण होत असून आपल्या कार्याचा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सन्मान करण्यात येत आहे. आपले मनपूर्वक अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. आपलाच रामनाथ सुब्रमण्यम, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान.